आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. मालपूर येथे देवशयनी आषाढी एकादशीच्या निमित्ताने गावातील भजनी मंडळाच्या वतीने पालखीची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीची परंपरा सुमारे 40 वर्षापासून सुरू आहे. गावातील महिला माता पालखीचे पूजन करतात. ठिकठिकाणी पालखीचे स्वागत देखील केले जाते. पालखी मिरवणुकीदरम्यान गावातील सर्व भजनी मंडळीने सहभाग नोंदविला. वृद्धांनी पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. दरवर्षी गावातील देवीदास फकीरा ठाकरे यांच्या घरून प्रस्थान होते. यावर्षी ठाकरे परिवारामध्ये दुःखद घडल्यामुळे यावर्षी संत सावता भजनी मंडळाच्या वतीने श्री संत सावता महाराज मंदिरापासून पालखीचे प्रस्थान झाले. पालखीचे ठिकठिकाणी महिला मातांनी पूजन केले व सर्वांनी पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. THAM MAT MARATHI NEWSसाठी ऋषिकेश सोनवणे, मालपूर.
माऊली, आज या ठिकाणी मालपूर नगरीमध्ये देवशयनी आषाढी एकादशी या निमित्ताने संपूर्ण गावात आज संत सावता भजनी मंडळ आणि गावातील सर्व भाविक भक्तांच्या वतीने या ठिकाणी पालखीची मिरवणूक सर्व गावभरात फिरणार आहे, निघणार आहे. सर्व गावामध्ये या पालखीची घरोघरी पूजा होत असते. ही परंपरा खूप जुनी आहे. या मालपूर नगरीमध्ये कमीत कमी 35 ते 40 वर्षापासून ही पालखीची परंपरा सुरू आहे आणि यापुढे देखील अशीच भगवंताच्या कृपेने सुरू राहणार आहे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.